शालेय शिक्षण जे आहे ते चालू असतानाच तुमच्या लक्षात आलं का की तुम्हाला बायोलॉजी आवडते, किंवा कधी ठरलं की डॉक्टर व्हायचंय असं?
तोपर्यंत मी काय केलं की मग तोपर्यंत पुस्तकं लिहिली बरीचशी जवळपास, आणि वर्तमानपत्रामध्ये कॉलम लिहायचा, कॉलम लिहायचा की त्याचं पुस्तक व्हायचं नंतर.
हं. हं. बरोबर.
म्हणजे सामना असेल, सकाळ असेल, लोकसत्ता असेल, सगळे पेपर.
चला, तुमच्या आईंनी ठरवून ठेवलं होतं आधीच की पूर्ण भारत देशाला एक दिशा दाखवणारा व्यक्ती जो आहे तो डॉक्टर होऊन घडणार आहे.
हो. आणि एवढ्या साध्या उपायाने जर लोकांची वजनं कमी होत असतील आणि अशा इंडस्ट्रीमध्ये की आज एका किलोला 5,000 रुपये, 10,000 रुपये लोक घेतात.
पण बरेच वेळा तार्किकदृष्ट्या विचार करू शकणारे लोक सुद्धा या गोष्टीला विरोध करतात. त्याचं कारण काय असावं असं तुम्हाला वाटतं? एककालम भवेत् ध्येयो द्विकालम अग्निविवृद्धये समाग्नये तथाहारो द्विकालमपि पूजितः. हा 5000 वर्षापूर्वी सुश्रुताचार्यांनी सांगून ठेवलेला श्लोक तत्वरूपातला ॲक्च्युली जगायचा कसा हे संपूर्ण भारत देशाला शिकवणारे एक डॉक्टर आहेत आणि नाव सार्थ करणारे, अनेकांना आरोग्याच्या दृष्टिकोनातून अनाथ झालेल्यांना नाथ होणारे डॉक्टर जगन्नाथ दिक्षित यांना आपण आज भेटतोय कोड ब्रेकर पॉडकास्टवर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम सर, कोड ब्रेकरमध्ये तुम्ही वेळात वेळ काढून आलात याबद्दल आपले मनापासून आभार.
नमस्कार.
आम्ही <laughs>
तुझेही मनापासून आभार की खूप चांगला कार्यक्रम तू करतेस आणि मी जे काही तुझे एपिसोड बघितले त्यावरून मला असं वाटतं की नक्कीच हे खूप लोकांपर्यंत पोहोचणार आहे आणि हे आवश्यक आहे लोकांसाठी.
धन्यवाद सर. खाणं हा सगळ्यांच्या खूप जिव्हाळ्याचा विषय असतो.
हो,
म्हणतानाच आपण म्हणतो की अन्न हे पूर्ण ब्रह्म. म्हणजे कशासाठी, पोटासाठी पासून जन्म माझा खाण्यासाठी म्हणणाऱ्यांपर्यंत लोकांची व्हरायटी जी आहे ती आपल्याकडे आहे. त्यातल्या त्यात आपण भारतीय लोक जे आहोत ते खाण्यासाठी शौकीन म्हणूनच प्रसिद्ध आहोत. आपल्याकडे वरपासून खालपर्यंत इतक्या व्हरायटीज आहेत की इडली सांबार महाराष्ट्राचं का साऊथचं हे ओळखू येणार नाही अशी परिस्थिती आहे. इतके सगळे लोक सगळ्या पद्धतीचं अन्न जे आहे कॉन्टिनेंटल सुद्धा सेवन करतात.
बरोबर.
तर ह्या पार्श्वभूमीवर अनेकांना कसं खायचं, किती वेळा खायचं आणि काय खायचं हे खूप मोठ्या प्रमाणावर तुम्ही खूप इफेक्टिव्हली शिकवलंय. त्या दृष्टिकोनातून आम्हाला सगळ्यांनाच तुमच्या स्वतःच्या पर्सनल आयुष्याविषयी जाणून घेण्याची पण खूप क्युरिओसिटी आहे. त्या दृष्टिकोनातून पहिला प्रश्न सर, तुमचा जन्म कुठला, शालेय शिक्षण कुठे झालं?
माझा जन्म अकोट तालुक्यामध्ये, म्हणजे जिल्हा अकोला. माझे वडील कारण शेतकी अधिकारी होते, त्याच्यामुळे त्यांच्या त्या काळात दर 3 वर्षाला बदल्या व्हायच्या. आणि जसं पूर्वीच्या काळात असायचं की 3-3 वर्षाला बदल्या आणि 3-3 वर्षाला मुलं, त्यामुळे अकोटला असताना माझा जन्म झाला. आणि त्याच्यानंतर मग वडिलांच्या बरोबर म्हणजे बदले तशा होत गेला तसं आम्ही वेगळ्या शहरात गेलो. पण शालेय शिक्षण माझं म्हणजे औरंगाबाद, ज्याला आता छत्रपती संभाजीनगर म्हणतो आपण, पहिली दुसरी तिथे झालं. त्याच्यानंतर तिसरी ते दहावीचे पहिले 2 महिने मी नाशिकला होतो.
परत मग औरंगाबादला म्हणजे छत्रपती संभाजीनगरला आलो आणि मग जवळपास 10वीपासून MDपर्यंत मी छत्रपती संभाजीनगरला होतो. आणि त्यानंतर मग नोकरीच्या निमित्ताने अनेक ठिकाणी गेलो. पण माझा शाळेचं जे आपण मला जे काही जास्त लक्षात आहे ते नाशिकची शाळा लक्षात आहे, कारण मी तिथे तिसरी ते नववी आणि दहावीचे काही 2 महिने तिथे होतो. त्यामुळे मी असं म्हणतो की मी सगळीकडचाच आहे, कारण विदर्भात माझा जन्म झाला आहे, नाशिकमध्ये मी शिक्षण घेतलं आहे, मी मुळात छत्रपती संभाजीनगरचा, त्याच्यामुळे सगळीकडचाच मी आहे असं मला वाटतं.
त्याच्यामुळे सगळ्यांना तुम्ही आपले वाटता, त्याच्या मागचं रहस्य आम्हाला आज कळलं. शिक्षणाचं माध्यम कुठलं होतं सर?
शिक्षणाचं माध्यम मराठीच होतं. आणि मराठी आता खूप लोक मला विचारतात की सर तुम्ही इंग्लिश मीडियममध्ये शिकले का, कारण मी इंग्रजी खूप चांगलं लिहितो, मला त्यातल्या करेक्शन्स लोक विचारतात बऱ्याच वेळा, असंही होतं. पण मला असं वाटतं की तुम्ही जर मातृभाषेत शिकलात तर तुम्हाला ओव्हरऑल अंडरस्टँडिंग तुमचं चांगलं असतं आणि त्यामुळे तुम्हाला दुसरी भाषा जरी तुम्ही शिकायला गेलात तरी ती खूप मुळापासून तुम्ही शिकू शकता. आणि म्हणून मला असं वाटतं की मातृभाषा शिकायला पाहिजे आणि त्याचा मला खूप फायदा झाला आयुष्यात.
शाळेत असताना तुम्ही खोडकर बॅकबेंचर होतात की खूप हुशार आणि शिक्षकांचे आवडते होतात?
खूप हुशार होतो आणि म्हणजे शिक्षकांचा आवडता होतो. आणि ज्या शाळेमध्ये मी होतो ती शाळा, आणि दुसरं म्हणजे मी खूप आजारी पण असायचो.
अरे बापरे!
म्हणजे आताचा जो मी आणि शाळेतला मी याच्यामध्ये खूप फरक होता. म्हणजे मी दरवर्षी एक 12-15 दिवस तरी आजारी पडायचो. आणि मग आजार म्हणजे मोठा आजार नाही, पण सर्दी, पडसं, खोकला असं काहीतरी असायचं. त्याच्यामुळे जेव्हा शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचा वेळ आली तेव्हा आईवडिलांनी असा विचार केला की आपल्या घरापासून जवळ जी शाळा आहे तिथे याला घालायला पाहिजे, म्हणजे हा जाऊन येऊन, कारण त्या काळात काय पायीच मुलं जायची यायचे, फार काही असं रिक्षा किंवा असले प्रकार काही नव्हते. तर त्याच्यामुळे ती शाळा जी जवळ होती त्या शाळेत मी होतो. त्या शाळेमध्ये असं व्हायचं की समजा मला 99% मार्क असले तर दुसऱ्या नंबरला 62% मार्क असायचे.
अरे बापरे!
<laughs> त्याच्यामुळे असा प्रकार असायचा. त्यामुळे कुठल्याही स्पर्धेत भाग घेतला, बुद्धिबळ असो, वक्तृत्व असो, काही असो, त्यातच माझा पहिला नंबर असायचा. म्हणजे असा सगळा प्रकार होता.
खूप मस्त.
तर पण म्हणजे ती शाळा खूप चांगली होती, त्या शाळेमधले शिक्षक खूप चांगले होते आणि त्यांनी खूप संस्कार माझ्यावर चांगले केले. म्हणजे मला आठवते की आठवीला असताना आमचे सर आम्हाला जवळपास 16-17 विद्यार्थ्यांना घेऊन कलकत्त्याला गेले होते. नॅशनल इंटिग्रेशनचं एक शिबिर होतं भागलपूरला आणि त्या शिबिरासाठी आमची सगळी ती वरात, म्हणजे नाशिक रोड स्टेशनवरून आम्ही कसे गेलो आम्हाला माहिती की सगळे लहान लहान मुलं 8वी 9वी असे, आणि त्या नाशिक रोडवरून हावडा मेलने आम्ही कलकत्त्याला जाणार, तर सगळे पालक जमलेले, म्हणजे ते एवढे सगळी मुलं त्यात 2 मिनटं गाडी थांबायची त्यावेळेला, त्याच्यात चढायचं, 2 पालकसुद्धा आतमध्ये राहिले, मग चेन ओढावी लागली. <laughs> म्हणजे हा सगळा प्रकार. आणि त्यासाठी त्या शिबिरासाठी त्यांनी आम्हाला बंगाली शिकवलं.
बरं.
म्हणजे जवळपास 1.5-2 महिने आमचे बंगालीचे क्लासेस घेतले. आणि मग त्याच्यामुळे जेव्हा मी तिथे गेलो, शांतिनिकेतनला आम्हाला जायची संधी मिळाली त्याच्यात, आणि शांतिनिकेतनच्या व्यासपीठावर मला बंगाली कविता म्हणता आल्या आणि तिथले म्हणजे कुलगुरू आणि सगळे असताना, तर हे खूप एक्सपोजर मोठं त्या शाळेमुळे मिळालं की शिक्षक खूप चांगलेच होते आणि त्याच्यामुळे खूप मोठं एक्सपोजर मिळालं. त्यामुळे नाशिकच्या शाळेचा माझ्या जडणघडणीत फार मोठा वाटा आहे.
शालेय शिक्षण जे आहे ते चालू असतानाच तुमच्या लक्षात आलं का की तुम्हाला बायोलॉजी आवडते, किंवा कधी ठरलं की डॉक्टर व्हायचंय असं?
हां, आता खरं तर म्हणजे कसं आहे की शाळेमध्ये असताना कुठलाही विषय तर अभ्यास करायचा, चांगले मार्क मिळायचे, म्हणजे त्यावेळेला असं काही नव्हतं. पण जेव्हा मी नंतर छत्रपती संभाजीनगरला आलो 10वीपासून, तर मग ती मोठी शाळा होती, शहर मोठं होतं म्हणजे आणि सगळं नवीन होतं, तर त्या अभ्यास करायचा. मग त्यावेळेला बोर्डामध्ये मी 28 आलो मेरिटमध्ये. नंतर मग पुन्हा आणखीन 12वीला पण 28 आलो परत मेरिटमध्ये. त्यामुळे अभ्यास केला आणि मार्क वगैरे मिळाले. पण त्यावेळेला काही मला असं बायोलॉजी आवडायचं असं नव्हतं. 10वीला जेव्हा मेरिटमध्ये आल्यावर माझा रेडिओवर इंटरव्ह्यू घेतला तेव्हा मी म्हटलं की मला चार्टर्ड अकाउंटंट व्हायचं आहे.
बर.
म्हणजे माझं मॅथमॅटिक्स खूप चांगलं होतं.
हम्म.
मला असं वाटायचं की आपण मॅथमॅटिक्समध्ये काहीतरी करायला पाहिजे, असं तेव्हा वाटायचं. मग 12वीला जेव्हा फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स आणि बायोलॉजी असे चारही विषय होते मला, तर मला फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्सला खूप चांगले मार्क होते, बायोलॉजीला त्या मानाने कमी मार्क होते. त्याच्यामुळे मला इंजिनिअरिंगला सहज ॲडमिशन मिळत होती आणि कुठलीही ब्रँच मला हवी ती औरंगाबादच्या गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजला मिळत होती. पण आई असं म्हणाली माझी की आपल्या घरामध्ये 2 इंजिनियर आहेत, तर तू मेडिकलला जा.
<chuckles> बर. <chuckles>
म्हणजे मला काय असं डोक्यात डॉक्टर व्हावं असं काही नव्हतं.
हां, हां.
म्हणून मग मी मेडिकल ॲडमिशनसाठी त्यावेळेला गेलो आणि मला खूप जास्त मार्क नव्हते, त्याच्यामुळे मी काय पहिल्या झटक्यात लागलो नाही, मी वेटिंगवर होतो. आणि मग एक 8 दिवसांनी वरचा कोणीतरी एक जण कुठेतरी BJ मेडिकलला गेला किंवा काहीतरी असं झालं, त्या सीट रिकाम्या झाल्या आणि मला तिथे मिळालं. अशा प्रकारे मी डॉक्टर एंट्री झाली.
चला चला, तुमच्या आईंनी ठरवून ठेवलं होतं आधीच की पूर्ण भारत देशाला एक दिशा दाखवणारा व्यक्ती जो आहे तो डॉक्टर होऊन घडणार आहे असं.
हो. आणि तिचं स्वप्न होतं, म्हणजे नाशिकला ती मला नेहमी म्हणायची की बाबा तू जेव्हा डॉक्टर होशील तेव्हा दवाखाना का काढलास की एक दिवस सगळ्या रुग्णांसाठी फुकट दवाखाना करायचा, असं तिचं पहिल्यापासून होतं.
हम्म. हम्म. आईचं स्वप्न होतं रुग्णसेवा हातातून घडावी ही.
आईचं स्वप्न होतं. हो
बर, मग डॉक्टरकीला ऍडमिशन घेतल्यानंतर तिथपासून पुढे तुम्ही ह्याच्यात प्रिव्हेंटिव्ह सोशल मेडिसिनमध्ये पुन्हा पोस्ट ग्रॅज्युएट केलं किंवा तुम्हाला आहार ह्या गोष्टीची नव्याने ओळख झाली, तिथपर्यंतचा प्रवास कसा होता?
हो. म्हणजे आता जेव्हा मी MBBSला ॲडमिशन घेतली तर तेव्हा आता माझ्यापेक्षा हुशार अनेक विद्यार्थी होते, कारण मेडिकलला काय सगळीच मुलं चांगली असतात.
बरोबर.
तर त्यावेळेला मी काही फार असा एकदम एक्स्ट्राऑर्डिनरी मुलगा नव्हतो, पूर्ण अभ्यास करायचो, पास व्हायचो, इतपत माझं हे होतं. पण MBBS करताना मला मेडिसिन, नंतर फॉरेन्सिक मेडिसिन, फार्मॅकोलॉजी आणि preventive and social medicine, physiology हे विषय मला आवडायचे. माझ्या असं लक्षात आलं की सर्जिकल विषय मला आवडत नाहीत, मला मेडिकल विषय आवडतात आणि त्याच्यात ज्याच्यामध्ये इंटेलेक्च्युअल काही आहे किंवा काही एखाद्या गोष्ट अभ्यास करून त्याचा निष्कर्ष काढायचा आहे असं मला आवडतं, असं लक्षात आलं.
हम्म.
आणि जसं जसं मी म्हणजे इंटर्नशिपमध्ये MBBS झाल्यानंतर जेव्हा इंटर्नशिप करत होतो तेव्हा मला असं खूप वेळा वाटलं की नुसतं रोगांना औषधं द्यायचे आणि तेवढ्यापुरतं त्यांना बरं करायचं याच्यात काही मोठा अर्थ नाही.
म्हणजे एखादं वॅक्सिन जर तयार केलं आपण आणि त्या वॅक्सिनमुळे लाखो लोकांचा जीव वाचला तर ते खूप मोठं काम आहे. किंवा एखादा health एज्युकेशनचा ॲडव्हाईस आपण देऊ शकलो की जेणेकरून बा अमुक करा तर तुम्हाला त्रास होणार नाही, अशा पद्धतीचं. त्यामुळे मला तो प्रिव्हेंटिव्ह अँड सोशल मेडिसिन विषय खूप आवडायला लागला आणि मी असं ठरवलं की आपण या विषयामध्ये करिअर करायचं. आता प्रिव्हेंटिव्ह अँड सोशल मेडिसिन म्हणजे तुमचं स्वस्थवृत्त जे आहे, ओव्हरऑल लोकांचा दृष्टिकोन असतो की म्हणजे त्यावेळेला असंच होतं की बा ज्याला काहीच मिळत नाही MD कुठल्या विषयात तो ते करणार PSM.
हो. <chuckles> I know.
आणि मला त्यावेळेला MBBS झाल्यानंतर MD मेडिसिनही मिळत होतं, पॅथॉलॉजी मिळत होतं, ॲनेस्थेशिया मिळत होतं. आणि एवढं असताना मी जेव्हा असा निर्णय घेतला की मला PSM करायचा आहे, तेव्हा मला खूप लोकांनी आश्चर्य व्यक्त केलं की तुला हे का करायचं आहे म्हणून, ह्याच्यात काय स्कोप आहे. पण मला आमच्या एका सरांचं बोलणं नेहमी आठवायचं. ते म्हणायचे की बा असं लक्षात ठेव की स्कोप हा विषयाला नसतो, माणसाला असतो.
एकदम बरोबर.
आणि ते उदाहरण द्यायचे की छत्रपती संभाजीनगरला तारा पान सेंटर म्हणून एक फेमस पान सेंटर होतं. म्हणजे इतकं फेमस की सगळे प्राध्यापक किंवा अगदी मोठे मोठे लोक तिथलंच पान घ्यायचे. तर ते मला म्हणायचे की बघ, जगात पानटपऱ्या कमी आहेत का?
<chuckles>
खूप आहेत, पण तारा पान सेंटरच का चालतं? कारण त्याच्याकडे काहीतरी वेगळेपण आहे. तर असं आहे की तू विषय कुठलाही असो, पण तू जर चांगलं काम केलंस तर नक्कीच त्याच्यामध्ये तू पुढे येशील. आणि म्हणून मग तो विषय करताना मग त्या विषयामध्ये अनेक गोष्टी, nutrition आहे, एक्झरसाईज आहे आणि प्रिव्हेंटिव्ह अँड सोशल मेडिसिन असा विषय आहे की ज्याच्यामध्ये बालरोगशास्त्र पण थोडं आहे, त्याच्यामध्ये मॅटर्निटी आणि संबंधित गोष्टी पण आहे, त्याच्यामध्ये ऑक्युपेशनल health आहे, एन्व्हायरमेंट आहे, मॅनेजमेंट आहे, म्हणजे त्याच्यात नाही असं काही नाही.
हो. खरंय.
म्हणजे everything under the sun including the sun is part of our subject.
हो.
त्याच्यामुळे दृष्टी मोठी होते, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्ट असं ट्युब्युलर व्हिजन राहत नाही.
हं.
आणि त्याच्यामुळे मग MD केल्यानंतर अर्थात तोपर्यंत मला diet आणि आज जे मी काम करतोय त्याचा काही फार गंध नव्हता. म्हणजे मला असं वाटायचं की आपण हे काहीतरी करायला पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर मग पुस्तकं लिहिणे आरोग्य शिक्षणासाठी, म्हणजे 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिन मी वर्षानुवर्ष लेख लिहिले. म्हणजे मला असं आठवतं की 1987पासून मी लेख लिहिले दरवर्षी जागतिक किंवा इतर कुठल्या विषयावर, असे खूप लेख लिहित राहायचो आणि लोकांना सांगत राहायचो. अनेक लोकांसाठी health एज्युकेशनचे कॅम्प घेतले. म्हणजे कॉलेजला असतानाच MD करत असताना आम्ही ह्याच्यामध्ये NSSमध्ये त्यांचे विद्यार्थी बोलून त्यांना फर्स्ट एडचं ट्रेनिंग देणे किंवा असं अनेक गोष्टी केल्या. म्हणजे माझ्या जर मी कोणाकोणाला ट्रेनिंग दिलं असं असं बघितलं तर मला असं वाटतं की खेड्यातल्या लोकांपासून, सरपंचांपासून, आशा वर्करपासून, वैद्यकीय अधिकारी आणि अगदी शेवटी मी आता मोदींनी बोलवल्यावर खासदारांपर्यंत, हे असा माझा मोठा तो कॅनव्हास आहे की ज्या लोकांना मी काही शिकवलं किंवा काही सांगितलं.
हं, हं. हं. हं, हं.
तर हे सगळं त्या MD करत असताना आणि नंतर health एज्युकेशनचं काम मी करतच होतो. म्हणजे फक्त हा सगळा जो nutrition चा विषय आला हा अगदी अशातला, म्हणजे 2012च्या आसपास.
हं. अच्छा.
म्हणजे तोपर्यंत मी काय केलं की मग तोपर्यंत पुस्तकं लिहिली बरीचशी जवळपास, आणि वर्तमानपत्रामध्ये कॉलम लिहायचा, कॉलम लिहायचा की त्याचं पुस्तक व्हायचं नंतर.
हं. हं. बरोबर.
म्हणजे सामना असेल, सकाळ असेल, लोकसत्ता असेल, सगळे पेपर, म्हणजे दिव्य मराठी असेल, अनेक पेपरला मी लिहिलं आणि कॉलम लिहायचो. आणि ते मेडिको सोशल असायचे, म्हणजे नुसतं मेडिकल नाही, सोशल पण असायचं. आणि त्याची पुस्तकं पण झाली, जवळपास 20 एक पुस्तकं मी लिहिली आरोग्य शिक्षणासाठी. आणि 1995-96ला मला आठवते की मनोविकास प्रकाशनचे अरविंद पाटकर, आम्ही एक पुस्तक लिहिलं होतं, मी आणि माझ्या पत्नीनी.
हं, हं. हं.
आम्हाला जेव्हा मुलगा झाला 1993 ऑक्टोबरला मुलगा झाला, तर आम्ही असं विचार केला की याला काय शिकवायचं आपण, ते देव राक्षस हे शिकवायचं का आरोग्याचं काही शिकवायचं?
हं.
म्हणून तेव्हा आम्ही आरोग्याची बडबड गाणी नावाचं पुस्तक लिहिलं आणि ते स्वतःच्या पैशांनी छापून त्या मग काय त्याचा त्रास होतो पुस्तकं विकताना त्याचा अनुभव आम्ही चांगला घेतला.
बरं. <laughs> हं, हं.
पण त्या पुस्तकामुळे काय झालं की मी ते पुस्तक मनोविकास प्रकाशनच्या पाटकरांना पाठवलं. मला वाटलं मनोविकास हे नाव आहे तर बहुतेक कदाचित हे अशी पुस्तकं छापत असतील, संस्कार वगैरे.
हं.
मग त्यांचं मला पत्र आलं किंवा ॲक्च्युअली ते नांदेडला भेटायलाच आले मला, तेव्हा मी नांदेडला होतो.
हं. हं. हं, हं.
आणि ते मला म्हणाले की त्यांच्या डोक्यात एक कल्पना होती की लोकांच्या डोक्यामध्ये खूप प्रश्न असतात आरोग्याविषयी, की कंजंक्टिव्हायटिस म्हणजे काय, किंवा क्रोसिनची गोळी कशी काम करते वगैरे अनेक, म्हणजे की बॉडी स्ट्रक्चर, फंक्शन, डिसीज प्रिव्हेन्शनबद्दल खूप प्रश्न असतात. ते म्हणाले की असं का तुम्ही लिहित नाही काही, जसं चिल्ड्रन्स नॉलेज बँक आहे पण ती हिंदीमध्ये आहे आणि ती सायन्सेसबद्दल आहे, बायोलॉजिकल आपल्या मेडिकल सायन्सबद्दल कमी आहे. मग ते मला म्हणाले तुम्ही असं लिहावं अशी माझी इच्छा आहे. मग ठीक आहे. मग आम्ही शाळांमध्ये जायचो, मग प्रश्नोत्तराचे कार्यक्रम करायचो, मग मुलांना विचारायचो की तुमच्या डोक्यात काय प्रश्न आहेत, पालकांना विचारायचो, शिक्षकांना विचारायचो. असं करून एक 1000 एक प्रश्न आमच्याकडे आले. मग ते 1000 प्रश्न स्क्रीन करून त्यातले काही महत्त्वाचे प्रश्न काढून एक 500 प्रश्न आम्ही निवडले आणि एक प्रश्न त्याचं उत्तर एका पानावर, अशा प्रकारचे व्हॉल्यूम्स मुलांसाठी मेडिकल जनरल नॉलेज असे आम्ही 1998ला त्याची पहिली आवृत्ती आली.
हं. हं.
तर ती मेडिकल जनरल नॉलेज, आता त्याची 13वी आवृत्ती मार्केटमध्ये आहे.
खूपच मस्त.
सुरुवातीला त्याचे 3 व्हॉल्यूम होते, मग कधी 2 झाले, कधी 1 झाले, कधी 5 झाले, असं त्याचा प्रवास चालू आहे. तर हे काम चालूच होतं. 2012मध्ये असं झालं <clears throat> की माझं वजन थोडं वाढलं, म्हणजे मी बॅडमिंटन खेळायचो, तर मला असं लक्षात आलं की 2-4 गेम खेळल्यानंतर गुडघे दुखायला लागले.
हं.
मग वजन केलं तर माझ्या लक्षात आलं की आपलं लग्नापासूनचं वजन 20 किलो वाढलेलं आहे.
अरे!
<laughs> म्हणजे लग्नाच्या वेळेला माझं काय 52-53 किलो होतं, तर ते 73-74 झालं होतं.
अरे बापरे!
आणि ते 20 वर्षात झाल्यामुळे मला कळलं नाही की ते असं वाढतंय म्हणून.
हळू-हळू. हं.
मग म्हटलं आता कमी करायला पाहिजे. मग म्हटलं BMI वगैरे हिशोबाने किती व्हायला पाहिजे, तर आपलं 68च्या आसपास आलं आपलं तर वजन तर चांगलं आहे ते. मग ठीक आहे. मग अनेक प्रयत्न केले वजन कमी करायचे. मला असं वाटायचं आपण प्राध्यापक आहेत, आपण एवढा अभ्यास केला तर वजन कमी करणं काय सोपी गोष्ट आहे, कसलं काय आणि कसलं काय. <laughs> सगळे उद्योग केले, फळच खा, मग उपाशीच राहा, जनरल मोटर्स diet केलं, मग काय ते किटो केलं, सगळं करून बघितलं मी.
त्याचा निष्कर्ष असा निघायचा की कधी कधी ते करताना थोडंसं वजन कमी व्हायचं, पण सोडलं, नेहमीचं खायला लागलं की परत वाढायचं. काही वेळा तर करतानाच वाढायचं, म्हणजे 2-2 तासानं खाण्याची जे काही आहे ते खाऊन तर माझं वजन 2 किलो वाढलं. तर तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे इतकं सोपं नाही आपण समजतो एवढं. आणि जे कॅलरीज इन कॅलरीज आउट असं इतकं सहज लोकं सांगतात तसं पण नाही आहे, ते खूप कॉम्प्लिकेटेड आहे. आणि मग हे सगळं प्रयत्न करून थकलेलं असताना मला एका मित्राने डॉक्टर श्रीकांत जिचकार त्यांचा मला एक ऑडिओ आणून दिला पेनड्राईव्हमध्ये.
हं, हं, हं.
तो म्हणाला की बा डॉक्टर जिचकार काय म्हणतात ते ऐक म्हणे एकदा. मी ते ऐकलं व्याख्यान आणि डॉक्टर जिचकारविषयी मला माहिती होती. ॲक्च्युली 2000मध्ये ते औरंगाबादला येऊन लेक्चर देऊन गेले होते, पण तेव्हा आमच्या आयुष्यामध्ये लठ्ठपणा, diabetes, ह्या diet हा कुठला विषयच नव्हता. त्यामुळे म्हटलं असेल म्हणजे एखादं लेक्चर होतं तसं. तर त्या व्याख्यानामध्ये जिचकारांनी सांगितलं होतं की तुम्हाला निरोगी राहायचं असेल 2 वेळा जेवा.
हं.
मग त्यांनी मी म्हणजे आता जिचकारांविषयी माहिती होती की विद्वान माणूस आहे आणि तर ते असं म्हणतात तर काहीतरी तथ्य असेल याच्यामध्ये, पण माझं मेडिकल नॉलेज काही मला ते मान्य करू द्यायला तयार नव्हतं. पण कॅलरीज इन कॅलरीज आउट, की कमी खा आणि जास्त खर्च करा म्हणजे वजन कमी होईल. आणि पुस्तकात तर फॉर्म्युले दिलेले की रोज 100 कॅलरी जास्त खा तर तुमचं 7000 कॅलरी झाल्या की 1 किलो वजन वाढेल. असं प्रत्यक्षात होताना दिसत नाही, पण असं आपल्याला सगळं ते डोक्यात फिक्स असतं की असं सगळं घडतं. मग मी नंतर म्हटलं की ठीक आहे, आता एनिवे हे आपल्याला पैसे मागत नाहीत, करून पाहायला काय हरकत आहे, आपण एवढे सगळे उद्योग केले तर हे करून बघू. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे 3 महिन्यात माझं 8 किलो वजन कमी झालं आणि 2 इंच पोट कमी झालं.
हं.
तेव्हा माझ्या डोक्यात प्रकाश पडला की हा माणूस सांगतो केवढं महत्त्वाचं आहे, कारण एवढ्या साध्या उपायाने जर लोकांचे वजन कमी होत असतील आणि अशा इंडस्ट्रीमध्ये की आज 1 किलोला 5,000 रुपये 10,000 रुपये लोक घेतात, तर हा माणूस सांगतो त्याच्यावर अभ्यास करायला पाहिजे, हे समजून घ्यायला पाहिजे. मग त्यात डॉक्टर जिचकारांनी असं म्हटलं होतं त्यांच्या एका व्याख्यानात की मग मी त्यांची सगळी व्याख्यानं ऐकली, त्यात त्यांनी म्हटलं होतं की बा मी याच्यावर एक पुस्तक लिहिणार आहे. ते 2004मध्ये वारले. म्हणजे आश्चर्याची गोष्ट की म्हणजे की माझी त्याची भेटही झाली नाही आयुष्यात. म्हणजे आपण म्हणतो सोशल मीडिया वाईट आहे, हे ते, पण हे सोशल मीडियातून निर्माण झालेलं सगळं कॅम्पेन आहे माझं.
अगदी खरं आहे.
आणि डॉक्टर जिचकारांनी जे काही सांगितलं त्यावेळेला ते मी सगळं करून बघितलं. मग त्यांनी जे पुस्तकाचं म्हटलं होतं, मग त्यांच्याबरोबर एक राजू अकोलकर म्हणून त्यांच्या व्याख्यानामध्ये उल्लेख यायचा आणि राजूनीच तो व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड केला होता जेव्हा मला मिळाला होता. मग मी राजूला फोन केला आणि असं सांगितलं की मला डॉक्टर जिचकार जे म्हणतायत तर मला तुम्हाला येऊन भेटायचं आहे. आणि मी नागपूरला जेव्हा गेलो तेव्हा राजूला भेटलो, कारण जिचकार राजूचा उल्लेख करायचे आणि त्यांच्या व्याख्यानामध्ये त्यावेळेला कसं होतं, इन्कमिंग मोबाईलला पैसे लागायचे, तेव्हा ते राजूचा नंबर देत होते की बा तुम्हाला काही शंका असेल तर विचारा.
हां, बरोबर सुरुवातीला.
म्हणजे राजू खूप त्यांच्या जवळ होता. मग मी राजूला म्हटलं की मी नागपूरला किंवा असं असं आहे, मी म्हटलं मला याच्यावर पुस्तक लिहायचं आहे, तर तुमच्याकडे काय असेल तरी लिहिलं तर मला द्या. दुर्दैवाने त्यांच्याकडे काही लिहिलेलं नव्हतं, कारण ते वारल्यानंतर मग त्या गोष्टीकडे दुर्लक्षच झालं. 8 वर्ष कोणी त्याकडे बघितलंच नव्हतं.
मग मी सगळं त्यांनी जे सांगितलेलं ते व्हेरीफाय केलं, इन्शुलिन सिक्रेशनबद्दलची थेअरी, मग काय खाल्लं की इन्शुलिन येतं, काय खाल्लं की नाही येत, हे सगळं मी स्वतःवर टेस्ट केले. 18 पदार्थ टेस्ट केले, 54 वेळा इन्शुलिन म्हणजे ब्लड दिलं, 40,000 रुपये खर्च केले. पण मी जेव्हा राजूला म्हटलं की मी पुस्तक लिहिणार, राजूचा काही माझ्यावर विश्वास बसला नाही. त्याला वाटलं असं लोक येतात, इम्प्रेस होतात. ही गोष्ट होती जानेवारीची, मी त्याला म्हणालो. आणि माझ्या डोक्यात अशी एक इच्छा होती की जिचकारांच्या जयंतीला नागपूरच्या त्यांची सांदीपनी म्हणून एक शाळा आहे, तर वसंतराव देशपांडे सभागृहात ते कार्यक्रम करतात त्यांच्या 14-15 सप्टेंबर, 14 सप्टेंबर जिचकारांची जयंती. माझ्या असं डोक्यात होतं की आपण हे पुस्तक लिहिल्यानंतर याचं प्रकाशन 14 सप्टेंबरला करायचं आणि ते नागपूरमध्ये वसंतराव देशपांडे सभागृहात करायचं, जिथे जिचकार बोलायचे.
बरोबर.
आणि मग मी ते पुस्तक सगळं लिहिलं. तर जे आता राजूला असं वाटलं की काय लिहिणार, डॉक्टर एवढे बिझी असतात तर. पण मी जूनमध्ये त्याला मॅन्युस्क्रिप्ट पाठवलं हस्तलिखित, तेव्हा तो उडाला की अरे खरंच या माणसाने लिहिलं पुस्तक. आणि मग ते सगळं झालं. मी म्हटलं याला आता म्हणजे Mrs. जिचकारांची मला प्रस्तावना पाहिजे, त्यांचे मित्र पांडे म्हणून आहेत जे राज्यसभा खासदार होते तेव्हा, पण त्यांच्या पण मला, कारण ते त्यांच्या जवळ होते खूप, तर एक दोन शब्द तुम्ही सगळ्यांनी लिहा तिघंजण. ते म्हणाले हो लिहू. मग माझी अशी अपेक्षा होती की हे लोक असं म्हणतील की बाबा नागपूरला आपण करू प्रकाशन, पण ते काय असं म्हणाले नाहीत. मग मी 14 सप्टेंबरचा दिवस बघून छत्रपती संभाजीनगरचं एक ऑडिटोरियम तापडिया नाट्य मंदिर बुक करून टाकलं, पैसे दिले. आणि मी त्यांना मग नंतर फोन केला, म्हणजे सप्टेंबरच्या 1-2 सप्टेंबरला फोन केला की असं असं मी ऑडिटोरियम बुक केलेलं आहे, प्रकाशनाचा कार्यक्रम करायचा आहे, तुमच्यापैकी कोणीतरी यावं असं मला वाटतं. हे जेव्हा त्यांना कळालं तेव्हा त्यांना वाटलं की अरे एक माणूस 14 सप्टेंबरला आपले दादा, त्यांना दादा म्हणतात जिचकार, दादांच्या जयंतीनिमित्त त्यांचं पुस्तक लिहून ते पुस्तक त्यांना डेडिकेट करतोय आणि ते प्रकाशन करतोय आणि तो कार्यक्रम छत्रपती संभाजीनगरला होतोय आणि आपण सगळे नागपूरमध्ये आहोत.
14 सप्टेंबर गाठून.
मग ते म्हणाले तसं नाही, म्हणे तुम्ही डॉक्टर नागपूरला या. आणि मग 14 सप्टेंबरला त्यांच्या त्या स्नेहसंमेलनामध्ये हे पुस्तकाचं प्रकाशन झालं. आणि त्यावेळेला याचं पुस्तक मराठी आणि हिंदी दोन भाषांमध्ये होतं. आणि मग त्यांनी असं सांगितलं की डॉक्टर तुम्ही इथे कराच नागपूरला, आपण दिल्लीत याचं हिंदी पुस्तकाचं प्रकाशन करू. मग आम्ही सगळे लोक दुसऱ्या दिवशी 15ला दिल्लीत गेलो, तिथे त्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. अशा प्रकारे ती फॅमिली आणि आम्ही सगळे, आमची भेट झाली चांगली.
तुम्ही 99% शाळेत मार्क पाडत असताना सुद्धा मी काही फार हुशार नव्हतो असं म्हणताय.
<laughs>
आईचं जे स्वप्न होतं की रुग्णसेवा आपल्या मुलाच्या हातून घडली पाहिजे, त्या अनुषंगाने तुम्ही बोर्डात आल्याच्या नंतर शिक्षण घेताना आणि नंतर सुद्धा पुस्तकं लिहिण्याचा, कॉलम लिहिण्याचा प्रघात चालू ठेवलात. मुलासाठी म्हणून जे काही करत होतात ते तुम्ही डॉक्युमेंट करून त्याचंही पुस्तक छापलं. नंतर अनेक लोकांच्या उपयोगी पडतील अशा बऱ्याच गोष्टी तुम्ही सातत्याने करत राहिलात. आणि ते माझे सत्याचे प्रयोग जसं आहे की नाही, तसं माझे डाएटचे प्रयोग तुमचे अखंड चालू होते.
<laughs> बरोबर आहे.
त्यावेळेला म्हणजे तुमची आणि मॅडमची भेट कशी झाली, त्यांचं काय म्हणणं असायचं तुमचे हे सगळे प्रयोग चालायचे त्याच्याविषयी?
तर म्हणजे माझी मिसेसनी MD Shalakya केलेलं आहे. म्हणजे त्यावेळेला जेव्हा आमची भेट झाली तेव्हा ती BMS झाली होती नांदेडला आणि इंटर्नशिपसाठी औरंगाबादला, म्हणजे मध्ये सुट्टी असल्यामुळे आली होती. तर आमच्या एक ओळखीचे आहेत डॉक्टर अहंकारी म्हणून, तर म्हणजे सुधाकर अहंकारी, तर ते एकदा मला म्हणाले, म्हणजे जेव्हा माझं MDचं डिझर्टेशन सबमिट होत होतं, MD झालं नव्हतं मी, डिझर्टेशन सबमिट व्हायच्या वेळेला ते मला म्हणाले की कारण आम्ही थोडासा health ॲक्टिव्हिस्ट प्रकारचा होतो, म्हणजे की लग्नामध्ये हुंडा घ्यायचा नाही, धार्मिक विधी करायचे नाही वगैरे, असं आमच्या डोक्यात बऱ्याचशा कल्पना होत्या. त्यामुळे त्यांना ते चांगलं माहिती होतं. ते म्हणाले की बा तू लग्न करायचं आहे का? मी म्हटलं बा नाही बा, माझं अजून काही झालेलं नाही, म्हणजे MDच झालं नाही अजून, पोटापाण्याची काही व्यवस्था नाही, मी कुठे काय लग्न करणार? नाही म्हणे, एक मुलगी आहे चांगली, तिला भेटून तर घे म्हणे, तुला लग्न तर वाटलं तुला तर नंतर बघू आपण, भेटून घे म्हणून. मग आम्ही भेटलो दोघं. मग आमच्या दोघांच्या गप्पांमध्ये असं लक्षात आलं आमच्या की म्हणजे माझ्याही डोक्यामध्ये घर, गाडी, बंगले असलं काही नव्हतं, तिच्याही डोक्यात दागिने बिगिने असलं काही नव्हतं. त्या आमच्या लक्षात आलं की आपण एकाच प्रकारचे विचार करणारे लोक आहेत. म्हणजे मी गमतीने खूप वेळा असं म्हणतो सुद्धा नंतर की आमच्या घरात दोन नवरे आहेत. <laughs> म्हणजे की जे टिपिकल हे असतं की अमुक साडी पाहिजे किंवा तमुकच काहीतरी पाहिजे, असलं आमच्याकडे कधी होत नाही. तर तेव्हा आम्ही म्हटलं ठीक आहे, आपण हरकत नाही विचार करायला. मग नंतर पुढे मग भेटी होत गेल्या. मग नंतर म्हणजे तिला पहिल्यांदा मी भेटायला बोलवलं ते health एज्युकेशन कॅम्पला बोलवलं. म्हणजे त्यावेळेला विद्यापीठातर्फे आम्ही एक कॅम्प घेतला होता. तिला म्हटलं की तू पण ये त्या कॅम्पमध्ये. मग तिने सगळं ते बघितलं काय चाललं काय नाही, तिला आवडलं सगळं. त्याच्यामुळे मग हळूहळू नंतर भेटी वाढल्या आणि मग नंतर म्हणजे त्याला आपण सेमी अरेंज लव्ह म्हणू असं <laughs> आमचं लग्न झालं. आणि तिचा या सगळ्याला पाठिंबा होता. म्हणजे तिला हे माहिती होतं की हा माणूस कशा प्रकारचा आहे आणि हा एक काहीतरी करणार. आणि त्याच्यामुळे आता त्याचा त्रास होतो कधी कधी किंवा अमुकच करत त्रास होतो, पण ठीक आहे, म्हणजे तिने ते पॉझिटिव्हली घेतलं की हा काहीतरी चांगल्यासाठीच करतोय म्हणून. म्हणजे हा विश्वास होता की हा काही जे काही करणार ते चांगल्यासाठीच करतोय, त्यामुळे तो सपोर्ट राहिला.
ते दर 2 तासांनी थोडं थोडं खा आणि वाटेल ते सगळं खा, पण उपाशी राहू नका, असं प्रस्थापित जे आहे ते करून सध्या जमाना जो चाललाय अशा ह्याच्यामध्ये 2च वेळेला खा हे तुम्ही ठासून सांगितलं. अनेक जणांनी ते फॉलो केलं आणि त्याला रिझल्ट्स पण मिळाले.
हो.
खूप लोक त्याच्यावर आक्षेप घेतात, म्हणजे शास्त्रीय दृष्टिकोनातून विचार करणारे सेन बुद्धी असणारे लोक तेही आहेत त्याच्यामध्ये. ऑब्व्हियसली तुम्ही म्हणालात तसं त्याच्यात कमर्शियल ॲस्पेक्ट्स पण काही असतील, पण बरेच वेळा तार्किकदृष्ट्या विचार करू शकणारे लोक सुद्धा या गोष्टीला विरोध करतात. त्याचं कारण काय असावं असं तुम्हाला वाटतं?
नाही, म्हणजे मुळात कसं आहे की खाणे ही गोष्ट अशी आहे की ते एक ॲडिक्शन आहे खरं तर. म्हणजे लोकांना जेव्हा आपण असं म्हणतो की 2 वेळा जेवा, तर त्यांना तो खूप मोठा धक्का असतो की अरे दोनदा कसं काय? म्हणजे कारण काय, त्यांचं आयुष्य असं झालेलं आहे की सकाळपासून झोपेपर्यंत खातच राहतात ते.
आता याच्यामागे जे काही सायन्स आहे, म्हणजे मी नेहमी सांगतो की बाबा तुम्ही जंगली प्राणी आहात. म्हणजे माणूस जंगलामध्ये 6 लाख वर्ष राहिलेला आहे. गेली 10,000 वर्ष आम्ही जंगलाच्या बाहेर आहेत. त्यातली 5-6 हजार वर्ष आम्हाला शेती करता येते. मग तुम्ही जर जंगलात राहत होते तर आता तुमच्यावर संस्कार कुठले जंगली प्राण्याचे? 6 लाख वर्ष कुठे आणि 6,000 वर्ष कुठे? मग जंगलात राहायचे तर खात काय होते? पोळी नाही, भाकरी नाही, भात नाही, काही नव्हतं. मग प्राणी मारून खायचा. तर प्राणी मारून खायचा तर पळावं लागतं त्याच्या मागे. ते काय रोज तुमच्याकडे येऊन मला खा म्हणत नाही ना. मग हे कॉम्पिटेटिव्ह होतं खूप. म्हणजे शिकार काय रोज मिळत नाही, 8 दिवसांनी 15 दिवसांनी मिळते. त्याच्यामुळे हे म्हणणं की 2-2 तासाला खाण्यासाठी आम्ही बनलो, हे तर ॲब्सोल्युटली मूर्खपणाचं आहे. म्हणजे त्याला काही हेच नाही. म्हणजे तुम्हाला 8-8 दिवसाला, 15 दिवसाला, महिन्याला खायला मिळत होतं. लोक मरत होते हो, स्टार्वेशननी लोक मरत होते. म्हणून आपल्या पेशी आणि शरीर उपाशी राहण्यासाठी निर्माण झालेलं आहे. आणि त्यामुळे 2 वेळा खाणं हे सुद्धा खूप अति झालं खरं.
खरं आहे.
त्यावेळेला तुम्हाला आता तुम्ही आता जंगलातले कुठलेही प्राणी बघा, आता वाघ आणि सिंह काय रोज शिकार करत नाही. तुम्ही जर कुठल्या ह्याच्यात गेलात एखाद्या की जे वाघ सिंह आहेत त्यांना जर तुम्ही आज त्यांनी शिकार केली, पोटभर खाल्लं, ते 8-8 10-10 दिवस शिकार करत नाहीत. तर आपलं तेच होतं की तुम्ही जास्त खा, इन्शुलिन वाढलेलं असेल तुमचं, त्याच्यामुळे तुमचं एक्स्ट्रा कॅलरीचं रूपांतर फॅटमध्ये होईल आणि खायला नाही मिळेल तर बंद करा. हे आपलं सायकल होतं, फिस्टिंग अँड fasting. त्यामुळे हे खरं तर खरं पटायला अवघड जाऊ नये. म्हणजे शेवटी कसं असतं की तुम्ही बऱ्याच लोकांना वाटत असतं की आपण खूप सायंटिफिक आहोत, पण त्या सायन्स म्हणताना त्यांच्या डोक्यामध्ये जे पूर्वग्रह असतात ते बाजूला करायला तयार नसतात. म्हणजे मी जे सांगतोय ते मी हे काय मी काय वेगळं सांगत नाही. कुठल्याही उत्क्रांतीच्या पुस्तकात बघितलं तुम्हाला हे सापडेल, हे काय जगावेगळं नाही आहे. आणि मग तुम्ही जर तुम्हाला 15 दिवसातून एकदा खायला मिळत होतं तर त्याच्यानंतर तुम्ही शेती करायला लागलात. मग शेती करायला लागली काय झालं की तुम्ही एका जागी राहायला लागलात. म्हणजे शिकार करून इकडे तिकडे जाण्यापेक्षा एका जागी. मग तुम्हाला आता तुमच्याकडे पिकं किती असायची त्यावेळेला? आपल्या सगळ्या ह्याच्यामध्ये उल्लेख कशाचा आहे? जव असेल किंवा काय तांदूळ असेल किंवा अशा काही गोष्टीचा उल्लेख असेल. मग किती तुम्हाला त्यावेळेला तुमच्याकडे खतं नव्हती, तुमच्याकडे काही नव्हतं, किती पिकत असेल? जेमतेम तुम्हाला पोटापाण्यापुरतं मिळत होतं. त्यामुळे 2 वेळा खाण्यापर्यंत मजल आपली आली शेती करायला लागल्यानंतर, आणि दूध मिळायला लागलं गाई वगैरे पाळल्यामुळे. त्याच्यानंतर जेव्हा हा सगळ्या आपल्याकडे भारतीयांनी म्हणजे ब्रिटिशांनी चहा आणला भारतात, 300 वर्षापूर्वी चहा आणला, तेव्हा तो म्हणून चहा माहीत नव्हता आम्हाला, चहा माहीत नव्हता.
पांढरी साखर आली.
साखर कशी होती की राजाला मुलगा झाला तर हत्तीवरून साखर वाटायचे, म्हणजे ती किती अप्रूप होतं. आज काय तुम्हाला रेशनवर साखर मिळते. म्हणजे हे जर बघितलं आपण तर आपली लाईफस्टाईल सगळी बदलल्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम झाले. त्यामुळे जे लोक म्हणतात 2-2 तासाला खा, हे ॲब्सोल्युटली चुकीचंच आहे. कारण आता मुख्य प्रिन्सिपल जे आहे, जे जीवनशैलीबद्दल मी सांगत असतो, दीक्षित जीवनशैली याला म्हणतात, की वारंवार खाल्ल्याने तुमचं इन्शुलिन वारंवार तयार होतं आणि इन्शुलिन लेवल वाढले की तुम्ही लठ्ठ होता, तुम्हाला इन्शुलिन रेझिस्टन्स येतो आणि मग टाईप 2 diabetes होतो. हा सिद्धांत आहे. आणि हा सिद्ध करण्यासाठी मी तर म्हणतो कुठल्याही शहाण्या माणसाने, म्हणजे माझं असं म्हणणं नाही की माझ्यावर विश्वास ठेवा, त्याची गरज नाही, तुम्ही करून बघा आणि करून बघा आणि या जीवनशैलीचे 4 फायदे तुम्हाला जे दिसतील, वजन कमी होईल, पोट कमी होईल, HbA1c कमी होईल आणि fasting इन्शुलिन कमी होईल. हे सगळे ऑब्जेक्टिव्ह पॅरामीटर आहेत. हे काय मला माझ्यासमोर तुम्ही चांगलं वाटलं म्हणाल, पण HbA1c कमी झाल्याचं मला कसं काय खोटं दाखवू शकता? ते लॅब रिपोर्ट आहे. म्हणून मी नेहमी प्रत्येक व्याख्यानात सांगतो की माझ्यावर विश्वास ठेवू नका, स्वतःच्या अनुभवावर विश्वास ठेवा. आणि जे सोकॉल्ड बुद्धिमान लोक आहेत त्यांना अनुभव घेण्यासाठी त्यांना वाटतं की पुस्तक वाचून अनुभव मिळेल, चर्चा करून अनुभव मिळेल, तसा मिळत नाही, प्रयोग करायला लागतो.
<laughs> करावं लागतं.
मी जिचकरांचा मी विश्वास कुठे ठेवला? मी प्रयोग केला, मला फायदा झाला म्हणून विश्वास ठेवला. मी लोकांना हेच म्हणतोय की तुम्ही हेच करा. आता हे न करता जर कोणी त्याच्यावर टीका करत असेल तर मग ते त्यांच्या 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 त्या कुठल्या साम्राज्यामध्ये आहेत ते.
खरंय, अगदी खरंय.